मुळशीवरून तुम्ही इथं मुंबईमध्ये आल्यात आणि कसं झालं आजचा नियोजन तुमचा इथं येण्याचा?
नियोजन म्हणजे आमचे मित्र आहेत विशालभाई निकम, त्यांचे सहकार्य आहेत सांगटोली पनवेलचे मिसाईल ग्रुप सांगटोली पनवेल, त्यांना आपण त्यांच्या वकीलला पैरा दिलाय.
आला गुलाल तर कसा होईल मिसालचा वाढदिवस आज?
मिसेलचा वाढदिवस गेल्या वर्षी जरा हेच झाला, मी नव्हतोय काही कारणास्तव. आता यावर्षी जोरातच होणार आहे त्याचा कार्यक्रम.
इतका खूप सुंदर, तर त्याच्याविषयी काय सांगाल तुम्ही?
एक 4 ते 5 दिवसापूर्वी इथं आम्ही रेसल टाकायला आलेलो, तर एक कमिटी शेलूची इथं होती, त्यांना आम्ही सांगितलं का जिथे बैल सुटतात तिथे टेप करा या तुम्ही बॅरिकेड लावा.
रुद्रा हा आमचा बैल आता गेली 6 महिने साताऱ्याला होता, विनोद कोरेगावला विनोद काका कळंबेंकडे होता तो. आता एक गेली 15 दिवस झाले आम्ही खाली आणलेला आहे शर्यत.
या साईडला बघा गोलका कोण आहे, तर नक्कीच सर्वांचा लाडका महबूब. तर नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी मी काहीतरी नवीन घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्हाला तर माहिती आहे, आज 31 डिसेंबर म्हणजेच आज शर्यतींचा महासंग्राम आपल्याला बघायला मिळणार आहे. तर संपूर्ण शर्यती मैत्रीच्या असणार आहे, जे आपण असणार आहे ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि दोन अड्डे असणार आहेत, शेलू फाटी असणार आहे, त्याच्याला पहिले जाऊ आम्ही इथं शेलू फाटीला. तर नक्कीच 31 डिसेंबर आहे, जे पण जुनं काही असेल, आजचं वर्षाचा शेवटचा दिवस आहे. सर्व काही वादविवाद असतील ते आजच्या दिवसाला सोडून द्या आणि उद्यापासून नवीन एक तारीख 1 जानेवारी आपल्याला नवीन वर्ष बघायला भेटेल. तर त्या 1 तारखेच्या नवीन वर्षामध्ये आपण काय काय काही काही चांगले चांगले नवीन नवीन विचार घेऊन पुन्हा एकदा हे असे मुंबईचे अड्डे असे गाजवू. तर चला जातो आता अड्ड्यामध्ये, कारण जास्त वेळ नाही घेणार मी तुमचा आणि लवकरच अड्ड्यामध्ये पोचायचं आपल्याला. बाय. मित्रांनो, टिटवी बघा गोलिवलीची आणि तो पक्षा, पक्ष ना दादा, पक्षा. तर घरचा साज आहे, तर बसते तिथे त्यांची मंडळी, दादा आहेत. दादा सर्वात आधी नमस्कार.
नमस्कार.
दादा, टिटवी बैल हा नामांकित बैल आहे बिंजोरमध्ये आणि भरपूर कालावधीपासून आम्ही बघतो त्याला, बिंजोर गाजवतो तो. तर कसं राहिलं त्याचा इतिहास आणि त्याचा भविष्य काय असणार आहे पुढचा?
टिटवी बैलाचा इतिहास म्हणजे तो तिन्ही क्षेत्रात पळणार, सेकंदमध्ये पण, गटामध्ये.
दादा, त्याला यो पक्ष आहे, तर पक्षाचा काय आहे?
पक्षा म्हणजे असा बैल आहे तो आमचा का टिटवीचा गुरु, त्याला शिकवणारा पक्षाच. आणि पक्षा बैल म्हणजे कुठल्याच बैलाला साईडला जाऊन देणार नाही असं बैल.
दादा, टिटवी बैल किती वर्षापासून तुमच्या जवळ आहे?
आता झाली 2 वर्ष झाली.
2 वर्ष झाली आणि 2 वर्षामध्ये त्यांनी भरपूर त्याचा काल गाजवला आहे. तर टिटवी बैल हा मुंबई नक्कीच गाजवतो आणि घाटावर पण दादा दिसतो का टिटवी बैल आम्हाला?
घाटावर आता आपला सीझन संपल्यानंतर
तिकडे राहायला आणि पक्ष्या पण तसं तिकडे राहायला घाटावर. आणि मुंबईचं बिंजर गाजवताना टिटवीच्या कुठल्या कुठल्या आठवणी असल्या तर सांगा आम्हाला.
आहेत त्या जुन्या आठवणी आता ते काय आता सर्व प्रेक्षक तर पाहतातच.
आता पुढचा भविष्य कसा बघता तुम्ही टिटवीचा?
पुढचा भविष्य म्हणजे तो हा काल गाजवेल, पूर्ण पूर्ण गाजवेल, एवढा आम्हाला विश्वास आहे त्याच्यावर.
ही सीझन पूर्ण गाजवेल, विश्वास आहे. तर नक्की दादा, विश्वासावर तुमच्या कॉन्फिडन्स आहे तर त्याच्यावर आम्ही सुद्धा विश्वास दाखवू, कारण टिटवी बैलांनी भरपूर लोकांची मनं सुद्धा जिंकल्यात ना आतापर्यंत आणि याच्या पुढे सुद्धा जिंकत राहील तो. तर आजचं नियोजन कसं असणार आहे दादा तुमचा,
आजचं नियोजन घरचीच गाडी पळणार आमची.
आणि काय गाडी जमली आहे का?
गाडी जमली नाही, बघूया काही कोणावर तरी फिर.
चालेल. मित्रांनो, आपल्या समोर आहेत बघा प्रथमेश भगत बदलापूर, फरफट बैलाचे मालक. दादा, काय सांगाल फरफट विषयी? आज आले शेलू पाटीमध्ये
आज आमच्या दोन शर्ती जमल्यात पाहुंजेवाल्यांसोबत, तर त्यासाठी बैल आत्ताच आम्ही उतरवला, थोड्याच वेळात शर्ती होतील.
आणि दादा फरफट बैलांनी आतापर्यंत तुमच्या नावाला भरपूर काही यश मिळवून दिलं आहे, तर कसं बघता त्याचा पुढचं भविष्य तुम्ही?
पुढचं भविष्य त्याचा नक्कीच उज्ज्वलच राहील, कारण की तो चांगल्याच पायऱ्यामध्ये पळतो मुंबईमध्ये आणि बैल पण तो जिद्दी आहे.
आणि दादा, फरफटची गाडी कुठल्या नंबरमध्ये पळतोय? 1 नंबर 2 नंबरमध्ये?
आता तर आपण ते जज नाही करू शकत, पण थोड्याच काही वेळामध्ये पब्लिकच ते डिसाईड करेल किती नंबरमध्ये पळेल ते.
चालेल. आणि दादा अजून काय सांगाल, आता आजचं नियोजन तर आहे तुमचा, 2 शर्यती करायचा पण विचार आहे, आणि शेलू पाटीविषयी काय सांगाल?
हो.
आज इथं नामांकित बैल आले आहेत, त्यात तुमचा फरफट सुद्धा आहे, त्याच्यातच आयोजन इतकं खूप सुंदर, तर त्याच्याविषयी काय सांगाल तुम्ही?
एक 4 ते 5 दिवसापूर्वी इथं आम्ही रेसल टाकायला आलेलो, तर एक कमिटी शेलूची इथं होती, त्यांना आम्ही सांगितलं का जिथे बैल सुटतात तिथे टेप करा या तुम्ही बॅरिकेड लावा. त्याच प्रकारे त्यांनी एकदम उत्तम प्रकारे त्यांनी आयोजन केलं आहे.
नियोजन केलं, आयोजन केलं आहे. चालेल दादा, धन्यवाद. तर मित्रांनो, आपल्यासमोर आहे बघा मुळशीचा थैमान आणि त्यांची सहकार्य आहे तिथं, त्यांच्याशी चर्चा करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, मुळशीवरून तुम्ही इथं मुंबईमध्ये आल्यात आणि कसं झाला आजचा नियोजन तुमचा इथं येण्याचा?
हो, नियोजन म्हणजे आमचे मित्र आहेत विशाल भैया निकम, त्यांचे सहकार्य आहेत सांगटोली पनवेलचे मिसाईल ग्रुप सांगटोली पनवेल, त्यांना आपण त्यांच्या वकीलला पायरा दिलाय. आणि थैमान आपला हा दोन्ही खांदी पब्लिकनं पळतो आतनं बाहेरनं. आणि आपला थैमान हा आमचे दाजे आहेत, त्यांच्या मुलीच्या नावानं पळतो, कुमारी आसावरी किसन केसवड यांचं पब्लिकचं भेटार थैमान. दोन्ही खांदी पब्लिकनं बैल कसा पण पळतो.
आणि हा थैमान आहे, हा बिंजोरलाच पळतोय का तिकडे?
नाही, ऑलराऊंडर आहे, ऑलराऊंडर. हा सेकंदाला सुद्धा बक्षीस आहेत त्याची, सेकंदाला पण बक्षीस झाल्यात, घाटावर पण चांगला पळतो, तिथं पण फायनल झाला, 3 फेऱ्यामध्ये पण फायनल झाला.
ऑलराऊंडर आहे 3 पायऱ्यामध्ये पण. आणि दादा, काय इतिहास राहिला आहे आतापर्यंत आणि किती वय आहे थैमानचा आता?
हा सायदाती झालाय, पण एवढ्या ह्याच्यात आत्तापर्यंत असं कधीच नाही की बैल कमी पळाला. म्हणजे एक दोन वेळा असं झालं की आम्हाला कळालं नाही त्याचा बाबा समजा आजारी आहे बैल, त्या ह्याच्यात पण बैल 3 फेरं तेवढंच पळाला, स्पीड अजिबात कमी जास्त नाही.
तर नामांकित मैदानामध्ये हा फायनलला राहिलेला आहे का भाई?
नामांकित पेडगावला गट काढलाय फक्त.
गट करला आहे का?
हो, गट काढलाय. सेमीला आपल्याला बैल पुरला नाही गळ्यातला, मग त्यावेळेस नाही बसले, आपली 2 नंबरला होती गाडी.
आणि यावर्षी काय आहे का अपेक्षा? पुसेगावचं काय नियोजन झालं आहे का तुमचं?
पुसेगावला झालंय. आपला दुसरा एक घरचा बैल आहे सुंदर, आता तो ह्याच्याबरोबरच, ह्याच्यापेक्षा कदाचित जास्त पळतोय पट्टीनं तो.
म्हणजे
त्याचं एक नियोजन आहे, दोन गाड्या पळणार घरच्या आपल्या, थैमानच्या आणि सुंदरच्या.
घरच्या दोन्ही गाड्या, दोन गाड्या पळणार.
हो, दोन गाड्या पळणार.
आणि तिथं कोणाच्या नावाने गाडी, हेच जो नाव आता सांगितलं यात.
हो, याच नावानं.
आणि आज इकडे तुम्ही आलेत मुंबईला, तर कसं वाटतं मुंबईकरांचा प्रेम बघून तुम्हाला
मस्त आहे. मुंबईचा नाद आपल्याला तसा आवडतोच.
बिंजोरचा?
मैत्रीपूर्ण शर्ती होतात सगळ्या व्यवस्थित. आमचे सहकारी पण सगळे चांगले आहेत. मस्त वाटतं इकडे.
आणि घाटावरची आज भरपूर बैलं आल्यात, बकासूर पण आले, तर डब्बल सर्जा पण आले, माणिक पण घाटावरचाच आहे ना, तर ती बैला पण आल्यात. तर सगळ्यांचा खूप सगळ्यांना तुम्हाला प्रेम भेटतोय मुंबईकरांकडून. आणि आजचा जो नियोजन आहे, आयोजन आहे या फाटीचा, याविषयी तुम्ही बघितलं असेलच आयोजन, तर कसा वाटला तुम्हाला?
पण नियोजन चांगलं आहे त्यांचं, नियोजन चांगलं आहे. आणि सगळ्याच मुंबईवाल्या म्हणजे सगळ्याच बैलांना आपल्याकडून शुभेच्छा आहेत. कारण आपल्याला कसं असतं की आमचा एक रूल आहे, म्हणजे आम्ही पळू किंवा नाही पळू, आपल्याला सगळ्याच बैलं पळाली पाहिजेत, सगळ्यांची बैलं गुलालात राहू द्या, आम्हाला त्याच्यात समाधान आहे. कारण आपला पण बैल पळत असतो, तो पण नंदी आहे, आपला पण महादेवाचा नंदी आहे. आम्हाला सगळे बैल पळू द्या, आम्हाला त्याच्यात समाधान आहे. फक्त मुंबईचा नाद आपल्याला आवडतो, कारण की बैल एकच फेरा पळतो आणि माणसं व्यवस्थित असतात, रितसर मैदान होतात तुमची बिंदूरची, म्हणून आपल्याला आवडतो.
बरोबर बोलले दादा तुम्ही. अजून काय सांगाल, आता किती जणांचा ग्रुप आलाय तुमचा तिकडून मुळशीवरनं?
आम्ही तसे 10-15 जण आहे मुळशीची. आमचं नियोजन सगळं विशाल भाऊ निकम ते आमचं नियोजन करतात. विशाल भाऊ निकम आहेत आणेवाडीचे त्यांनी. आणि आज सगळं ह्या सगळं क्रेडिट आज सांगटोलीच्या आमच्या ग्रुपला देतो, मिसाईल ग्रुप सांगटोली पनवेल त्यांना, कारण त्यांनी आम्हाला इथं संधी दिली मुंबईला येण्याची.
आणेवाडीचं
म्हणजे आपला बैल मुंबईला येण्याचं कारण मिसाईल ग्रुपचे सगळे सहकार्य आहेत. त्यांचा मिसाईल एक गाजलेला एकदम बैल होता बघा, सांगटोली पनवेलचा मिसाईल. अजून बैल आहे तो, आज वाढदिवस आहे मिसाईलचा, त्याच्या हा वाढदिवसानिमित्त त्याला शुभेच्छा पण देतो.
आज आहे का? तर शुभेच्छा असतील आमच्याकडून पण शुभेच्छा असतील त्याला.
हा, शुभेच्छा मिसाईलला देतोच. आणि त्यांचा आता वकील पण हा चांगला पळतोय, दोन्ही खांदे आतनं पळतोय, फुल स्पीडचा बैल आहे वकील.
हा, तर वकीलना आज ही गाडी होणार आहे, तर गाडी जमलेली आहे का?
हा, वकिलांनी हो जमले आपले.
आणि किती वाजेपर्यंत बघायला भेटेल ही शर्यत आम्हाला? आता
थोड्याच वेळात आता निघालोच आपण, पाणी झालं आता निघालोच बैल घेऊन खाली.
निघालेत ना, तर शुभेच्छा असतील तुम्हाला गुलालासाठी.
हा, आभारी आहे.
तर मित्रांनो, थैमानच्या पैऱ्यामध्ये वकील आहे दादा. दादा काय सांगाल वकिलाविषयी?
वकीलचं आता आम्ही एवढे 2 वर्ष बंदीच होती, बंदी मुलं आमचा मिसाईल होता, त्याच्या अगोदर मिसाईलच्या मुलं बैलच नव्हतं लागलं, त्यानंतर आम्हाला हा भेटला आता वकील.
आणि कुठेतरी त्या मिसाल तुमचा बैल होता, त्यांनी खूप काही तुम्हाला दिलं आहे, त्याच्याविषयी काय सांगाल?
त्याची कडू तेवढा कमी आहे तेवढा, त्याचा आज वाढदिवस आहे, त्याच्यामुळं आज आम्ही आहो मैदानामध्ये, त्याच्यामुळं अख्खा महाराष्ट्र आपलं ओळखतो त्यांनी, त्याच्यामुळं सर्व आहे ना. बंदीच्या काळात तो भेटला आम्हाला, पण त्यावेळेस बंदी होती तेव्हा गट सेमी का असं एवढं नव्हतं बंदीमध्ये, बिंजोरचं आम्ही काय लपून जाऊन घाटावरती बिंजोर काढायचो.
आणि आज मिसालचा वाढदिवस आहे, तर कुठं ना कुठं तुम्हाला अपेक्षा असतील आज गुलालासाठी,
आहे त्याचसाठी तर आलो मी आज स्वतःच आलाय मैदानात त्यासाठी.
तर गुलाल झाला तर म्हणजे चांगलीच गोष्ट आहे, आमच्याकडून शुभेच्छा असतील तुम्हाला. तर जर झाला गुलाल तर कसा होईल मिसालचा वाढदिवस आज?
मिसाईल जेव्हा 8 दिवस गेल्या वर्षी जरा हेच झाला, मी नव्हतोय काही कारणास्तव, आता यावर्षी जोरातच होणार आहे त्याचा कार्यक्रम. सर्व नियोजन लावूनच आलेलो आहेत आम्ही, फक्त आता काही गाडी झाली का आम्ही निघणार लगेच.
आणि समोरून दादा कुठली गाडी असणार आहे तुम्हाला?
समोरून कर्जत उकरुलची गाडी, काय नाव त्यांचं, आकाश रोशन गाडे यांचा बैल आहे.
चालेल दादा, धन्यवाद.
ठीक आहे, ओके.
सो मंडळी, इकडे या साईडला बघा, आलिवली कर्जत इथला काय नाव दादा याचा?
रुद्रा, रुद्रा.
रुद्रा आणि तो टायगर. तर मित्रांनो, बघूया काय यांचा इतिहास. दादा नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
दादा, रुद्रा आणि टायगर आज शेलूपाटीमध्ये आले आहेत, तर कसं काय नियोजन असणार आहे त्यांचं?
नियोजन म्हणजे आता असं आहे की आज शर्यती शेलूला खूप मोठा अड्डा आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये बैलजोडे आलेले आहेत, तर चांगल्या प्रकारे शर्यती होणार आहेत. रुद्रा हा आमचा बैल आता गेली 6 महिने साताऱ्याला होता, विनोद कोरेगावला विनोद काका कळंबेंकडे होता. तो आता एक गेली 15 दिवस झाले आम्ही खाली आणलेला आहे शर्यतीसाठी. तर आणि चांगल्या प्रकारचा बैल पाळणारा आहे. 4-5 वेळा गट पास झालेले आहेत.
आणि आज पहिलीच बिंजोर असणार आहे का त्याची या मुंबईला?
हा, आज उतरवल्यापासून पहिलीच बिनजोड यावर्षी.
पहिलीच म्हणजे कालच उतरवलं? कधी उतरवलंय?
हो, एक 8 दिवस, 15 दिवस झाले.
15 दिवस झाले उतरवले. आणि फेऱ्या बिऱ्या टाकल्यात का कुठं?
फेरा एक टाकला आता एक बुधवारी एक टाकला, एक फेरा टाकला.
फेरा टाकला का? आणि आज घरची गाडीच पळणार आहे?
हो, घरची गाडी पडणार आहे.
आणि काय जमलंय का तुमचं? काय आहे?
नाही नाही नाही, जमली नाही.
नाव दिलंय का?
आता आमची एक शर्यत होती, ती गेलेली आहे. ते आले का नंतर मग आम्ही नाव देतोय.
नाव देणार आहेत तुम्ही. तर नक्कीच घ्या गुलाल आज तुम्ही, कारण रुद्र अजून घाटावरनं आपल्या इकडे आले मुंबईला भरपूर दिवसानंतर आणि त्याचा गुलाल सुद्धा झाला पाहिजे.
100.
अजून काय सांगाल रुद्राचा घाटावरचा?
घाटावरती त्यांनी चांगला प्रकारे प्रतिसाद दिला होता. पहिल्यांदा तो रवी फालके म्हणून आहेत, त्यांच्याकडे होता काही 3-4 महिने. नंतर विनोद काका कळंबे, म्हणजे चांगल्या चांगल्या शर्ती शौकीनांकडे रुद्रा होता आणि चांगल्या चांगल्या त्यांनी गटपास केलेले आहेत.
आणि कुठं कुठं कधी राहिला आहे का गटपास? म्हणजे गटच पास केलेत का फायनलमध्ये नाही राहिला?
नाही, फायनल राहिलेला होता. पळशिनीचं मैदान ना, पळशीचं मैदान, मोरगावचं मैदान, हां, फायनलला होता.
इथं फायनलला होता. आणि तिकडं पहिरं तुमचं कोण ठरवतं?
तिकडं ते ते विनोद काका कळंबे त्यांच्या, हो हो, त्यांच्याकडेच नियोजन त्यांचं.
त्यांच्याच हातामध्ये तिकडं नियोजन होतं. आणि आता वय किती आहे साधारण रुद्राचं? सहा दाती झालं आहे का?
6 दाती झालेलं आहे.
सहा दाती झालं आहे. आणि काय काय असं म्हणजे विशेष असं कुठला नामचीन त्याचा अड्डा गाजवलेला की तुम्ही घरी गेल्यावर असा त्याची पाठ टोपटली की चला हा अड्डा गाजून आज आलाय आणि यांनी काहीतरी करून दाखवलं?
पनवेल मोहचा अड्डा, शेलूचा अड्डा आणि त्यांनी चांगली शर्यत आमची कलमला एक केली होती बिनजोडाच्या शर्यतीमध्ये. शेवटला आमची एक चांगली शर्यत झाली होती, मोठ्या बैलांची, मोठ्या माणसांची होती. तर त्यांच्याबरोबर एक शर्यत झाली आमची आणि ती आम्ही शर्यत काढली. आणि रुद्रा बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे तो बाहेरच्या लोकांना फक्त मारायला जातो. घरात लहान मुलं जरी आले तरी त्यांना तो मारत नाही. हे या बैलाचं वैशिष्ट्य आहे. बाहेरचा कोणी माणूस आला का त्याच्यावर तो मारायला धावतो. घरातल्या लहान मुलं असो, लेडीज असो, म्हणजे अगदीबात कुणाला काहीच करत नाही. हे त्याचं वैशिष्ट्य आहे.
आणि आणि दादा, आता रुद्रा या सीझनला बिंजोरला इकडेच राहणार आहे का खाली मुंबईमध्ये?
हा, आता सध्या तरी इकडेच राहणार आहे, मुंबईलाच राहणार आहे आता 2-4 महिने तरी आहेच.
4 महिने मुंबईलाच.
4 महिने मुंबईला.
तर प्रत्येक अड्ड्यामध्ये आम्हाला नक्कीच दिसेल रुद्रा.
100%, 100%.
चालेल दादा, आज घ्या गुलाल. धन्यवाद तुम्हाला.
येस, तुम्हालाही धन्यवाद.
तर मित्रांनो, इकडे बघा नेवाली गावचा चॉकलेट आणि गुलालात रंगला आहे. तर बघूया कशी काय झाली आज त्यांची गुलालाची गाडी. दादा नमस्कार. दादा, आज चॉकलेट आणि तो कुठला आहे?
दबंग.
दबंग. ही गाडी झाली तुमची गुलालाची आणि कशी झाली आणि आजचा हा पार्टीचा नियोजन, त्याच विशेष म्हणजे आज तुम्ही इथं आल्यात आणि गर्दी बघून आज तुमची गाडी पण विशेष टायमावर सुद्धा झाले, कारण कुठं ना कुठं छोट्या गाडी मालकांना थांबावं लागतं किंवा शर्यत कॅन्सल करावं लागतं, पण त्याच्यातच आज तुमची गाडी झाली. तर काय सांगाल या गुलालाविषयी?
पहिली गोष्ट म्हणजे मंडळाचं नियोजन चांगलं आहे आणि फाटीसुद्धा चांगली आहे आणि प्रतिसाद म्हणजे लोकांचा भरपूर आहे या मैदानाचा आणि घरची गाडी पण चांगली पळते, गुलालाच आहे आमची.
आणि चॉकलेट विषयी सांगा ना, त्याचं कुठं कुठं गुलाल चांगलं चांगलं तर आहे?
चॉकलेटचे आता ह्या महिन्यात तर चालूशी भरपूर गुलाल चालूच आहे गुलाल.
चालूच आहेत का?
चालूच
म्हणजे अजून गाडी
चालू आहे.
कंटिन्यू.
पडली नाही त्याची?
पडली नाही, पडली नाही.
आणि हीच गाडी पलतोय का दबंग आणि चॉकलेट
हीच गाडी, हीच गाडी.
घरची गाडी.
हा.
ना? आज कोण होतं तुम्हाला समोरून?
डेरेवली पनवेलची गाडी होती.
आणि ती गाडी पण कशी होती जरा?
चांगली गाडी होती.
नाही, ती गाडी पण चांगली आहे.
चांगली होती का? आणि विशेष म्हणजे अजून काय सांगाल, चॉकलेट वय किती आहे चॉकलेटचं?
5 वर्षाचं वय झालं.
कारण आणि दाती पण पूर्ण झालं आहे का?
पूर्ण झालं.
पूर्ण दाती झाले. आणि किती वर्षापासून तुमच्या जवळ आहे हा बैल?
हा 5 वर्ष माझ्याकडे बैल आहे.
तुमच्याचकडे म्हणजे जन्मलेला तुमच्याकडे आहे तो?
5 वर्ष कंटिन्यू. नाही नाही,
नाही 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 नाही.
तुम्ही विकत
दोन दातावर विकत घेतलेला आहे.
यो दोन दातावर विकत घेतला.
घेतलेला आहे. कुठून घेतलेला दादा बैला?
हा माळशिरसमधून.
माळशिरसमधून. आणि आता यो गुलाला घेत आहे. आणि अजून कुठल्या कुठल्या अड्ड्यामध्ये बघायला भेटेल आम्हाला हा चॉकलेट?
हर अड्ड्यात असतो, कुठे कुठेही कुठे.
बिंजोरमध्येच.
कुठेही कुठेही.
आणि याचा पुढचं भविष्य कसं बघता तुम्ही?
नाही, भविष्य चांगलं आहे त्याचं, कारण तो कुठेही पळतो. त्याला
पलत
चारी खांदी
कुठला रस्ता आणि काही त्याचा काय विषय नाही. त्याचं जिथे बैल टाकायचा आपण तिथे.
त्याचा जिथं टाकायचा तुम्ही बिंदास टाकू शकता, असा काय नाही.
नक्कीच. आणि कोणाच्या नावाने पलतं ही गाडी?
ही गाडी आई गावदेवी मातेच्या
हे आई गावदेवी माती नेवाली या नावाने गाडी पलतोय.
नेवाली.
धन्यवाद दादा. मंडळी, इकडे या साईडला बघा, गोलका कोण आहे तर नक्कीच सर्वांचा लाडका महबूब आणि तो दादांचा घरचाच साज आहे रायबा. नक्कीच तुम्ही महबूबला बघितलं असेल, दीपक शेठ चिराले यांच्या नावाने ही गाडी पलतोय. आणि बघूया आज काय कोण असणार आहे पैऱ्यामध्ये ते काहीच माहिती नाही. आणि इथं पब्लिक बघा किती बघायला जमले त्या साईडला बघा. आणि अड्ड्यापासून भरपूर लांब आहे हा. आणि महबूबविषयी तुम्हाला काही सांगायची गरजच नाही. मित्रांनो, तुम्ही महबूबला नक्कीच बघितलं असेल मथुरच्या पेऱ्यामध्ये. आणि महबूब मथुर ही गाडी नेहमी आपल्याला पलताना दिसतोय, पण आज मथुर इथे काही आला आहे असं मला वाटत नाही. जर आला असेल तर नक्कीच दाखवेन तुम्हाला मी. आणि महबूब तर आला आहे.
आणि रायबा पण आला आहे. आत्ताच एंट्री झाली आहे त्याची. बघूया, कदाचित मथुर पण येईल थोड्या टायमामध्ये. सो मंडळी बघा, इथं आपलं सबस्क्रायबर भेटलं. दादा, काय सांगशील?
काय नाही, तुमच्या सगळ्या व्हिडिओ बघतो मी.
बघतोय, आवडतात का?
आवडतात खूप, सगळ्या व्हिडिओ आवडतात.
ना आजचा पण हा व्हिडिओ येईल, हो पण नक्कीच बघा.
हा, नक्कीच बघ.
आणि असं सपोर्ट ठेव.
हा, सपोर्ट ठेवणार.
चालेल चालेल.